लोकमंगल सहकारी बँक व संभाजी आरमारच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे कर्जविषयक मार्गदर्शन शिबीर, उद्योजक मेळावा आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन विविध महामंडळांच्या माध्यमातून युवकांनी उद्योग व्यवसायात भरारी घ्यावी या हेतूने मोठ्या प्रमाणात व्याज परतावा योजना राबवत आहे. मात्र अनेक युवकांना या योजनांची माहिती नसते. कागदपत्रांचा बागुलबुवा उभा करून राष्ट्रीयकृत बँका या लाभापासून उद्योजकांना वंचित ठेवतात. लोकमंगल बँकेने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, जगतज्योती महात्मा बसवेश्वर महामंडळ, वसंतराव महामंडळ तसेच पर्यटन क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिला उद्योजकांसाठी बँकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा केला आहे. शासनाच्या या अतिशय फलदायी योजनांचा लाभ युवकांना व्हावा, युवा पिढी आर्थिक सक्षम होऊन त्या माध्यमातून रोजगार निर्मिती व्हावी या हेतूने संभाजी आरमारने हा अभिनव उपक्रम आयोजित केला आहे. तरी स्वकष्टातून आर्थिक सक्षम होण्यासाठी जिद्द बाळगणाऱ्या सर्वच युवकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि 21 जून रोजी लोकमंगल समूहाचे सर्वेसर्वा दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या उद्योजक मेळाव्यात उपस्थित राहावे, असे आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी केले आहे.
युवकांनी नवीन उद्योग व्यवसायात भरारी घ्यावी, आर्थिक सक्षम व्हावं या दृष्टीने महाराष्ट्र शासन विविध आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून, मग ते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ आहे, ओबीसी महामंडळ आहे, वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ आहे आणि विशेष म्हणजे महिलांसाठी पर्यटन क्षेत्राच्या माध्यमातून देखील व्याज परतावा योजना राबवत आहे. 15 लाखापर्यंतचं व्याज महाराष्ट्र शासन भरत आहे. हेतू सरकारचा प्रामाणिक आहे की युवकांनी उद्योग व्यवसाय करावा, स्वतःच्या पायावर आर्थिक सक्षम व्हावं आणि आपल्यासोबतच इतरांना देखील रोजगार उपलब्ध करून द्यावा. मात्र या योजनांची माहिती युवा वर्गाला नसते. राष्ट्रीयकृत बँका अशा योजनांचा लाभ योग्य युवकांना मिळू देत नाही. कागदपत्रांचा बागुलबुवा उभा करून युवकांना योजनेपासून वंचित केलं जातं. त्यामुळे संभाजी आरमारने शनिवारी म्हणजे 21 जून रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह या ठिकाणी कर्जविषयक मार्गदर्शन शिबिर आणि उद्योजक मेळावा आयोजित केलेला आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आर्थिक क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये नावाजलेली लोकमंगल सहकारी बँकेच्या आणि संभाजी आरमारच्या संयुक्त विद्यमानाने हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यामध्ये युवकांना कर्जविषयक मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवकांना त्या व्याज परतावा योजनेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा देखील लोकमंगल बँकेच्या माध्यमातून केला जाणार आहे. दक्षिण सोलापूरचे आमदार, लोकमंगल परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय सुभाष बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा संपन्न होणार आहे.
तरी ज्या ज्या युवकांना उद्योग व्यवसाय करून आर्थिक सक्षम व्हायचंय, स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची आहे, अशा सगळ्या युवकांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा, या संधीचा लाभ घ्यावा आणि स्वतःला आर्थिक सक्षम करण्यासाठी या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं.